గోవన్ పూర్ గనబావడా సా సావంతడిజీ ఎస్టి అతీడెంట్ జాలో అ

लोकम दाम रे आ ना समजई जस्ट पास आलो एक तुमका एक लॅमलेटन अनुस होता की या तक बस पइता तुम्ही त्या बसीत की दे आसा एक नंबर ना काय ना काय ना ही का बस चेकपोडा चेकपोस्ता कडून काही पासली अथॉरिटीज काय आसा की रे चालले आहे आणि आता ऍक्सिडेंट यात ऍक्सिडेंट तुम्ही पइ आता की रे रिस्पॉन्सिबिलिटी कोण रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि कशे गिरे रस्त्यांची कंडिशन कशे गिरे आणि

अडेच झालं आणि म्हणतो एस टी जी आता पळव शकतात ही जी एस टी आता नंबर प्लेट पळ शकतात नंबर प्लेट कशी जरा दिसना हात आणि अशो गाडयो हांगासर हो। गाडयो महाराष्ट्रातल्या गोयन येतात अशा बऱ्याचशो गाडयो येतात आणि चेक पोस्टा वेल्यान हांगासर पास जातात म्हणजे विचार करा गोरमेंटा गाडयो ह्यांका किती कायच लागना आणि जर का स्थानिक कोणी असा नंबर प्लेट नसात किंवा किती असा नसत जर तडयत ही गाडी आता अर्ध पंधरा वीस मिनटं झाली ॲक्सिडंट ज्लो असा आणि टू व्हिलरवाला गाड्या पोना मेळिल् असा आणि गाडी टू व्हीलर ती आता ती सायडीक पडलेली असा पोक शकता तुम्ही आणि तो भीतर पडलेलो आहात काढला आता व्हला बांबोळे आता पोलीस हंग्बुलन्स येथे पण तशी अशी हकीकत जी असतात ते समोर तुमच्या दिसता कसे किंवा ते आणि ज्याप्रमाणे प्रमाणे झाला असे गाड्य फास्ट जो येतात एस टी वगैरे ट्रक असो किंवा किती असो हे एकदम फास्ट येतात आणि हातात जो असे सापडतात ते स्थानिक किंवा टू व्हिलरवाले त्रासांपडात धन्यवाद देव बरे करू